नमस्कार, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं शेतीशास्त्र या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एका जबरदस्त अशा वाणाची माहिती पाहणार आहोत. ते वाण आहे तरी कुठलं, तर न्युझीवुड सीडचं आशा हे वाण. तर या वाणाची माहिती पाहत असताना या पिकाचा कालावधी, त्याचबरोबर बोंडाचं वजन, त्याचं लागवडीचं अंतर, खत व्यवस्थापन आणि इतर काही वैशिष्ट्ये अशी सर्व माहिती आपण टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या पिकाचा कालावधी आहे एकशे साठ ते एकशे सत्तर दिवस, म्हणजे लेट व्हरायटी आहे, त्याला कालावधी जास्त लागतो. त्याचबरोबर बोंडाचं वजन आहे सहा ते सात ग्रॅम आणि त्याचं एकरी उत्पादन आहे पंधरा ते वीस क्विंटल. परंतु जर उत्पादन जास्त घ्यायचं असेल तर तुम्हाला ठिबक वर कपाशी करावी लागेल, व्यवस्थित नियोजन त्या ठिकाणी करावं लागेल. शेतकरी मित्रांनो, याचं जर खत व्यवस्थापन करायचं म्हटलं तर तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस एक बॅग, त्याचबरोबर पंधरा ते वीस किलो तुम्ही युरिया वापरू शकता किंवा डी ए पी आणि युरियाचं सुद्धा कॉम्बिनेशन वापरू शकता. त्याचबरोबर याची इतर काही वैशिष्ट्ये जर पाहायचं म्हटलं तर हा वाण वेचणीस अतिशय सोपा आहे. एक मजूर जास्तीत जास्त कापूस वेचू शकतो. त्याचबरोबर याचं उत्पादन कधी कधी वीस क्विंटलच्या वरती गेलेलं आहे. आणि याचं लागवडीचं अंतर जर म्हटलं तर चार बाय दीड किंवा तीन बाय दीड फुटावर सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला असेच जर शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे नातेवाईक किंवा शेतीविषयक जे काही ग्रुप असतील त्यामध्ये आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्हाला.